जिल्ह्यात सलग तिसऱ्या दिवशी पावसाचा जोर कायम आहे. जिल्ह्यातील बहुतांश भागात मुसळधार पाऊस पडत आहे. त्यामुळे अनेक ठिकाणी पूरसदृश्य परिस्थिती निर्माण झाली आहे. खालापूर परिसरात सुरू असलेल्या पावसामुळे पाताळगंगा नदीनेही धोका पातळी ओलांडली आहे. खालापूर येथील सावरोली पुलावरून पाणी जात असल्यामुळे वाहतूक खोपोली फाटामार्गे वळविण्यात आली आहे. यावेळी खालापूर पोलीस व I R B यांच्याकडून दक्षता घेत वाहतूक सुरक्षित करण्यात येत आहे. नदीचे पाणी सखल भागात शिरण्यास सुरुवात झाल्याने बहुतांश परिसरात पूरस्थिती निर्माण झाली आहे. Janoday करिता दीपक जगताप, रसायनी-चौक.